नऊ तारखेला जो मोर्चाचा मोर्चा आहे त्याच्याबद्दल नियोजनाबद्दल आम्ही मिटिंग घेतली होती. नऊ तारखेला नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी आमच्या रेल्वे फाटक एल सी फिफ्टी टू येथे ना भूतो ना भविष्य असा आम्ही जन आंदोलन आक्रोश मोर्चा करणार आहोत.
साधारण किती लोक असतील, कोणत्या कोणत्या गावाचा समावेश होतो या रस्त्याला?
ह्याच्यामध्ये साधारणतः बोईसर ग्रामपंचायत, त्याच्यानंतर खुताड शिगाव ग्रामपंचायत, खानोडी गारगाव ग्रामपंचायत, हनुमाननगर ग्रामपंचायत, ऐना ऐन्यापासून चारोळीपर्यंत हा रस्ता जो जोडलेला आहे. त्याच्यामुळे हा रस्ता साधारणतः एक पंचवीस ते तीस हजार पब्लिक नक्कीच जमली पाहिजे.
आता जी आपण मीटिंग घेतली त्याच्यामध्ये काय ठराव पास झाला?
आता आम्ही ही जी मीटिंग होती हा कुठला ठराव नाही, आम्ही गावोगावी जाऊन नियोजन कसं करायचं, कृती आराखडा कसा तयार करायचा ह्यासाठी ही मीटिंग आम्ही लावली होती. आणि त्यासाठी आमच्या आजूबाजूच्या सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, मेंबर्स आणि बजरंग दलाचे पदाधिकारी किंवा दुसऱ्या संस्थेचे पदाधिकारी ह्यांना सर्वांना आम्ही इथे बोलवून त्यांच्या कृती आराखड्यासाठी हे आम्ही मीटिंग घेतली होती.
येणाऱ्या आंदोलनाच्या वेळेस जिल्ह्यातले खासदार किंवा आमदार उपस्थित राहणार आहेत, आपण त्यांना आमंत्रित करणार?
आमचे ज्येष्ठ नेते अशोकजी वडे आणि नीलम संखे किंवा चंदनजी सांगा, दुसरे मुकेश पाटील, अतुल देसाई आणि सर्वांनी आमदार खासदारांची प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने बोलणं केलेलं आहे. नक्कीच ते येतील आणि आम्हाला सहकार्य करतील.
प्रशांतजी, एक असा प्रश्न आहे, तत्कालीन खासदार राजेंद्र गावित जे आता आमदार आहेत त्यांनी देखील यापूर्वी या रेल्वे फाटकाकडे येऊन तुम्हाला आश्वासन दिलं होतं की लवकरच काम सुरू केलं जाईल. आज शासकीय अधिकारी असो या राजकीय पक्ष असो यांच्याशी तुमच्या सर्वांशी चांगले संबंध असताना तुम्हाला वारंवार असं डावललं जाते, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
खरोखरच चांगला प्रश्न विचारलेला आहे. राजेंद्र गावित साहेब खासदार असताना आपल्या फाटकावरती आले होते, डी एफ सी सी अधिकारी देशपांडे होते, त्यावेळेला त्यांनी अक्षरशः त्यांना झापलं होतं आणि एका आमच्या मिटिंगमधून मिटिंगमधून सुद्धा त्यांना सांगितलं होतं तुम्ही बाहेर थांबा असं, कारण काय ते नेहमीच कुठे ना कुठे खो घालत होते. आणि त्या आज जिल्ह्यामध्ये बोर्डीपासून ते वसईपर्यंत सर्व आर यू बी का आर ओ बी हे झालेले आहेत. फक्त वंजारवाड्याचा जास्तीत जास्त ट्रॅफिकवाला ब्रिज का अडकलेला आहे, कशामुळे अडकलेला आहे हे आम्हाला सुद्धा माहिती नाही. आणि त्याच्यासाठी आम्हाला आम्ही जातो कोणाकडे, जिल्हा अधिकाऱ्यांकडे, कले कलेक्टर मॅडमकडे किंवा कलेक्टर सरांकडे, त्यांच्याकडून जे जे आम्हाला मिळते ते आम्ही तेवढ्यापर्यंत थांबतो, आमचं पुढे वजन नाही असे आम्ही एक मान्य करतो.
आपल्याला माहीत आहे की एल सी फिफ्टी टू हा बोईसरचं जे रेल्वे फाटक आहे ते लवकरात लवकर बंद झालं पाहिजे, परंतु तिथे जे फाटक आहे ते बंद करण्या अगोदर नागरिकांना जाण्यासाठी आणि येण्यासाठी हे सबवे तिथे असला पाहिजे, ओव्हरब्रिज असला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून गतकाळात बैठकासुद्धा झालेल्या आहेत, मी सुद्धा बैठकीला उपस्थित होतो. रेल्वे मार्गिकाच्या बाजूची जागा ही पी डब्ल्यू डीची आहे आणि रेल्वे रुळांच्या खाली जो पार्ट सबवेचा आहे तो रेल्वे किंवा डी एफ सी सी किंवा एम आर व्ही सी हे करणार आहे. मागच्या काळामध्ये त्याच्या डिझाईन डिझाईनवरून थोडासा गोंधळ झाला होता. डिझाईन कोणी बनवायची ह्या दृष्टिकोनातून पी डब्ल्यू डी आणि डी एफ सी सी ह्याच्यामध्ये मतभेद होते, परंतु मतभेद दूर झालेले आहेत. या विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी ड्रॉइंग बनवलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं लवकरच हे ड्रॉइंग अप्रूव्ह झालं तर डी आर एम आणि जी एम रेल्वेचे याच्या माध्यमातून लवकरच येथे सबवेसाठी प्रयत्न केले जातील आणि निश्चितच याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि नऊ सप्टेंबरला जे आंदोलनाचे हाक दिलेले आहे, तर माझी सर्व नागरिकांना आव्हान आहे की आम्ही आमच्या लेवलला पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. त्यांनी अशा प्रकारचं कोणतेही आंदोलन कर करू नये, त्यांना विनंती आहे की यासाठी लवकरात लवकर मार्ग काढला जाईल.